महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अंबड प्रभाग सत्तावीस मध्ये पिण्याची पाईपलाईन लीक, लाखो लिटर पाणी जात आहे वाया, प्रशासनाचे दुर्लक्ष, जलवाहिनी तात्काळ दुरुस्त करा, शरद दातीर यांची मागणी. नाशिक शहराच्या अंबड परिसरातील प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील गट क्रमांक चौसष्ट श्यामा प्लाउड माऊली चौक दत्तनगर परिसरात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे रस्त्यांवर पाणी साचले असून चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांना वाहतूक व हालचालींमध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिका सातपूर विभागाचे लक्ष वेधूनही प्रशासनाने कोणतीही कार्यवाही न केल्याचा आरोप करण्यात येत आहे. या संदर्भात शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटले, पिण्याच्या पाण्याचा गंभीर तुटवडा असताना इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनाने तात्काळ लीकेज दुरुस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात येईल. दरम्यान स्थानिक नागरिकांनीही पाणीपुरवठा विभागाकडे तातडीने दुरुस्तीची मागणी केली. या प्रकरणात प्रशासनाकडून त्वरित कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.